नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांचे पंचशील तत्वज्ञान अभ्यासायचे आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर विशेषतः पंचवार्षिक योजनांची सुरुवात झाली आणि पंचवार्षिक योजनांची सुरुवात झाल्यापासून शासनाने आदिम समाजाच्या विकासाला कायमच प्राधान्य दिलेलं दिसून येतं. स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू यांनी आदिवासींचा विकास घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून जी मार्गदर्शक तत्त्वे सांगितली त्यालाच नेहरूंचे पंचशील तत्वज्ञान असं म्हणतात. आदिम जमातीच्या राहत्या प्रदेशात कोणताही विकास उपक्रम हाती घेताना त्यांचा वारसा धोक्यात येणार नाही याची काळजी घेण्यात यावी असे नेहरूंनी यावेळी सांगितलं होतं. म्हणून आदिवासी विकासावरील त्यांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांचा दृष्टिकोन जो स्पष्ट होता तो दृष्टिकोनच पंचशील या नावाने ओळखला जातो. या पंचशील धोरणाची जर संक्षिप्त मांडणी आपण केली तर ते असे होते की लोकांच्या गुणानुसार त्यांचा विकास व्हावा, त्यांच्यावर कोणतीही बाह्य बाब लादणे आपण टाळूयात, आदिवासींच्या हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी वनप्रदेश हा महत्त्वाचा ठरवला. प्रशासनाने विकासासाठी आदिवासींना प्रशिक्षण देऊन त्यांची गटबांधणी करावी. आदिवासींच्या प्रदेशात गरजेपुरतेच प्रशासन करावे. त्यांच्यावर विविध योजनांचा भडीमार देखील करू नये. त्यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थांच्या विरोधात नव्हे तर त्यांच्या आधारानेच काम करावे. आदिम समाजावर किती पैसा गुंतवला त्यांच्या सांख्यिकीच्या मांडणीवरूनच परिणामांची पडताळणी करू नये तर मानवी जीवनाच्या गुणवत्तेवरून ही परीक्षा व्हावी. अशा पद्धतीचं पंचशील तत्वज्ञान हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यावेळेला सांगितलं होतं आणि त्यामुळे हे पंचशील धोरण लक्षात घेऊनच आदिम समाजासाठीच्या अनेक विशेष योजना आणि कार्यक्रम हे त्यावेळेला राबवण्यात आलेले आपल्याला दिसून येतात.